हां, हॅलो, बोला.
Akash Ambedkar बोलतोय महाराज.
हां, बोला की.
हो, तुमचं प्रकरण आमच्या लक्षात आहे.
हां.
वंतारामध्ये असताना आपल्या इथल्या हत्तींना घेऊन गेलेलं आहे.
हम्म.
पण ते काही कोणाच्या ऑर्डरनी गेलेले आहे ते?
ते सगळे सुप्रीम कोर्टाचा निकाल, हायकोर्टाचा निकाल, HPCचा, ऍक्च्युली HPCचा ठराव आणि त्या ठरावांना सुप्रीमनं, हायकोर्टानं आणि सुप्रीमनं मान्यता दिलेली आहे.
हायकोर्टाने सुप्रीमने मान्यता दिलेली आहे.
हां.
म्हणजे आता लढायचं असेल तर सुप्रीम कोर्टातच लढावं लागेल आपल्याला.
त्यातलं मला एवढं काय फारसं माहिती नाही आहे, वकिलांनाच कळेल. मला एवढं काय माहिती नाही आहे. आपणच वकील आहात, आपल्याला जास्त माहिती असणार.
हो, त्याच्यावर कोर्टाकडूनच ती ऑर्डर घ्यावी लागेल.
हा, तेच की आपल्याला सर्व काही माहिती असणार, त्यामुळे आपण प्रयत्न करा.
आम्ही प्रयत्न करतो.
हो हो हो.